रातचं जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री नरहरी जाधव आरण भेड माढा सोलापूरसाठी तीन वर्षाचं रक्तचंदन आहे. बारा किलोच्या बॅगमध्ये आहे, बघू शकतो आपण. आता रक्तचंदन म्हटलं तर हा मेडिसिन प्लांट आहे. पूर्णपणे याचा जे वापर होतो औषधी असल्यामुळे शुगर बी पीच्या गोळ्या, त्याचबरोबर सौंदर्य प्रसाधनासाठी विको टर्मरिक असेल, तसेच पूर्ण औषधी झाड असल्यामुळे सर्व गोष्टीसाठी वापर. आता या झाडाचा प्रामुख्याने उपयोग म्हटलं तर खोडाचा वापर ही पावडर तयार होण्यासाठी आणि फांदीचा वापर ही रक्तचंदनाची बाहुली. पूर्णपणे हे झाड औषधी असल्यामुळे रक्तचंदनाचं जे उत्पादन आहे हे चांगल्या प्रकारे आहे. आणि दोन हजार सतरामध्ये जो जी आर निघाला त्यामध्ये आपल्याला ह्या झाडांना लावायला परवानगी दिलेली आहे. रीतसर आपण नोंद केल्यानंतर लागवडीनंतर आपल्याला हे झाड जे आहे हे आता तीन वर्षाचं रोप आहे, म्हणजे इथून पुढे ह्याला बारा वर्षामध्ये आपल्याला उत्पादन चांगलं निघणार आणि वजनावरती विकलं जाणारं झाड म्हणजे हे रक्तचंदन.
कोणती माझ्याकडे नाही इकडे. हा इथे तापा इकडे आडवाडीला पुढे इकडे पाहिजे ना.
रक्तचंदनाचं पूर्ण झाड उपयोगाला येत असल्यामुळे बाजारात चांगली किंमत तसेच उत्पादनही चांगलं आहे.
कोण मिळतंय काय? जातच का तिकडे? जातच काय बाकी जातच
लागवड अंतर दहा बाय दहा, एकरामध्ये साडेचारशे रोपं लागतात आणि मध्ये आंतरपिकं घेता येतात.
हा
रोपाचं खोड बघू शकतो तीन वर्षाच्या. अशा प्रकारचे आता जे झाड आहे लोडिंग श्री नरहरी जाधव साहेब यांचं जे माड्यासाठी लोडिंग चाललेलं आहे, तीन वर्षाची रोपं असल्यामुळे आपल्याला पुढच्या वर्षी हे रोप आता देताना जे चार साडेचार फुटाचं रोप आहे, पुढच्या वर्षी हेच रोप आपल्याला
नाही, गाडी भरतोय आम्ही इकडं. गाडी कोण घेऊन येणार? अरे गाडी भरायला जमली आणि भरणार कोण? भरणार आहे तर गाडी. अरे बा तू जातोच काय?
पंधरा ते अठरा फुटापर्यंत रोप जाते आणि आंतरपिकं घेता येतात.
जा की इथं काय रात्री तुम्हाला
आंतरपिकं म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला लहान वाढणारी भुईमुंग, मका
आला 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 येतोय घेऊन वर लाव.
अजून वर लावू.
अशी जी लहान वाढणारी झाडं आहेत, उडीद, मूग अशा प्रकारची ही रोपं घ्यायची, जेणेकरून आपल्याला आंतरपिकातून उत्पादन तसेच रक्तचंदन जे झाड आहे हे पूर्ण मेडिसिन प्लांट असल्यामुळे आपल्याला उत्पादन चांगलं.
बापू का
आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल हे सर्व मिळत असतं. अशा प्रकारचे नियोजन. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आणि सापी वर टाकते. दोन टप्पे बसते जाईल.
अशा प्रकारचे लोडिंग, खात्रीशी रोपं
ते अजून आहेत,
बघू शकतोय आपण.
ते अजून आत आतले आहेत ते आपले.
रक्तचंदन तीन वर्षाचं अशा प्रकारचं जमिनीत लागले की जबरदस्त फुटवा घेतोय.
बस चला.
अठ्ठ्याऐंशी झाला होती असं, अठ्ठ्याऐंशी शंभर पण नाही अजून.
खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत
मग मारा एक तो चार मारा किती बसतोय मारा.
अहो बस, नको नको.
असतं. जे तीन वर्षाचं आहे त्याचं खोड बघू शकतोय आपण. अशा प्रकारचे खोड असलेली रोपं आहेत आणि आता याला नवीन फुटवा चालू झालेला आहे, बघू शकतोय आपण. जमिनीत लागले की जबरदस्त फुटवा येतोय. रक्तचंदन हे पूर्ण मेडिसिन प्लांट असल्यामुळे आपल्याला रोप लावल्यापासून बारा वर्षामध्ये चांगलं उत्पादन देणारं हे रक्तचंदनाचं झाड आणि याला होस्ट लावायची गरज नाही. दहा बाय दहा फुटावरती लागवड करायची. एकरामध्ये आपल्याला साडेचारशे रोपं. उत्पादनाचा भाग जर बघितला आपण तर सरासरी एक झाड आपल्याला पंचवीस ते तीस किलो उत्पादन देतं. आणि फांदीचा वापर हा रक्तचंदनाच्या बाहुलीसाठी, जसं यवतमाळमध्ये जे झाड बहात्तर लाख रुपयाला गेलं त्यामुळं लोकांना रक्तचंदनाचं महत्त्व समजलं. तसेच रक्तचंदनचं फर्निचर असेल तर ते आपल्या दहा पिढ्या जातील तोपर्यंत हे रक्तचंदनाचं लाकूड आहे असं राहील. फिनिशिंग पॉलिशिंग ह्यासाठी याला बाजारामध्ये चांगली किंमत आहे. तसेच ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे औषधी गुणधर्म आहे. आता पतंजलीवाल्यांची आपण पन्नास ग्रॅम जर पावडर बघितली तर साडेसातशे रुपयाला बसते. शेतकरी बंधू, म्हणजे किलोचा भाव जे आहे हा जास्त प्रमाणात असल्यामुळे शेतकरी बंधू आमचे जे रक्तचंदन लावतात हे येणाऱ्या दहा बारा वर्षामध्ये मेडिसिन प्लांट असल्यामुळे चांगलं उत्पादन, सर्व नियोजन. आता आपली नर्सरी नर्सरीची पस्तीस एकरात आहे, शासनमान्य नर्सरी आहे, त्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. पस्तीस एकरात नर्सरी आहे. गणपमा हे शेंडा ढकला. तर आजचं जे लोडिंग आठ सात दोन हजार आठ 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 दोन हजार चोवीसचं लोडिंग जे बघत आहोत आपण शेतकरी बंधू, हे अशा प्रकारचं रक्तचंदन जमिनीत लागले की फास्ट वाढ आणि आपल्याला चांगलं उत्पादन देणारं झाड रक्तचंदन म्हटलं तर औषधी वनस्पती असल्यामुळे सर्व याचा फायदा होतो.
आठ आठ
खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. दहा बाय दहावरती लागवड करा, मध्ये आंतरपिकं घ्या आणि उत्पादन चांगलं घ्या. अशा प्रकारचे नियोजन. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करा. शेतकरी बंधू, आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती सात हजार व्हिडिओ आहेत. घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी, नवनवीन अपडेट मिळण्यासाठी आपल्याला चॅनलवरती सर्व जे नियोजन दिलेलं आहे लागवडीपासून. आता हे रोप लावताना आपल्याला खड्डा जो पाहिजे हा दीड बाय दीडचा पाहिजे, दीड फूट बाय दीड फूट बाय दीड फूट. त्यामध्ये शेणखत एक पाटी किंवा लेंडी खत असेल किंवा निंबोळी शेणखत किंवा लेंडी खत हे एक एक पाटी टाकायचं आहे. निंबोळी पेंड टाकायचं आहे आणि त्यानंतर थिमेट जे पन्नास ग्रॅम टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्यानी सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडरमधील घ्यायचं पंच्याण्णव टक्के, बारा एकसष्ट पावडरमधलं घ्यायचं आहे. त्याचबरोबर बावीस टीन हे अशा प्रकारचं घेऊन साधारण आता ही दोनशे रोपाची लोडिंग चालली आहेत.
टाका उद्या कोपऱ्यात.
ह्यासाठी अर्धा किलो ह्युमिक ॲसिड, अर्धा किलो बारा एकसष्ट आणि बावीस टीन एकशे पंचवीस ग्रॅम घेऊन शंभर लिटर पाणी करून प्रत्येक झाडाला अर्धा अर्धा लिटर ओतायचं आहे. आळवणी द्यायच्या आधी शेतकरी बंधूंनी झाडांना पाणी द्यायचं, म्हणजे औषध मुळापर्यंत जातं. परत सातव्या दिवशी ही चाळवून द्यायची आणि एक महिन्यानंतर याला रिंग पद्धतीनं डी ए पी द्यायचं.
पन्नास ग्रॅम आणि झाडाला मातीची भर लावायची. त्यानंतर फवारणी जी असते ती कीटकनाशक, बुरशीनाशक, त्यामध्ये थोडा युरिया घालून आता हे असा जो फुटवा यायला आहे याला युरियानं मदत होते चांगली आणि झाड हिरवेगार होते. तर अशा प्रकारचे नियोजन.
एकशे चाळीस झाला आता होते.
आता रक्तचंदनाचं वैशिष्ट्य म्हणजे हे बघा, एक खोडालाच आत्ताच ह्याचं पूर्ण हे डाय झालेलं आहे.
एकशे चाळीस.
अशा प्रकारचे नियोजन, सल्ला व मार्गदर्शन, खात्रीशी रोपं.
हा, लाव इथं बसेल. बसतो इथे.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे.
थापीला किती लागला होतो? अजून साठ पाहिजे आता.
न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा, लाईक करायचा आहे, शेअर करायचा.
आता लागला एकशे चाळीस सगळे. नाही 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 ही थापी किती झाली?